सदर पोलीस स्टेशनमध्ये पाठीमागच्या महिन्यामध्ये एक बहरामजी टाऊन या ठिकाणी करण यादव यांचा पानठेला होता. तो पानठेला रात्री अचानक पहाटेच्या सुमारास पाठीमागून कोणतरी फोडून पानठेल्यामधून सिगारेट्स आणि त्याची रोख रक्कम, मित्राकडून आलेली रक्कम होती, त्याने त्या पानठेल्यामध्ये ठेवली होती 1.5 लाख रुपये. असे एकूण 1,60,000 रुपयाचा मुद्देमाल चोरी गेलेला होता. त्या गुन्ह्याचा आम्ही तपास करत असताना पोलीस स्टेशनकडील DBचे पथक, PSI Ghogre आणि त्यांची team, ACP madam, DCP sir आणि CP sir यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा तपास चालू असताना काही CCTV footage प्राप्त झाले. त्या CCTV फुटेजच्या आधारे तपास पथकाने आरोपी निष्पन्न केला. आरोपी निष्पन्न केल्यानंतर त्याचा शोध घेऊन आरोपीला ताब्यात घेण्यात आला आहे. ताब्यात घेतल्यानंतर आरोपीकडे कसून चौकशी केल्यानंतर आरोपीने पानठेला फोडल्याचा गुन्हा कबूल केला. नमूद गुन्ह्यामध्ये आरोपीने त्यावेळेस सिगारेट आणि रोख रक्कम चोरल्याचा गुन्हा दाखल होता, परंतु यामध्ये ज्यावेळेस आरोपीकडे कसून चौकशी केली त्यावेळेस असं लक्षात आलं की त्या ठेल्यामधून फक्त त्याने सिगारेट आणि काही चिल्लर रक्कम चोरली होती. तर 1.5 लाख रुपयाच्या रकमेबद्दल जास्त तपशील त्याच्याकडे नव्हता. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा फिर्यादीला या समक्ष चौकशीकरता बोलवलं. त्यास फिर्यादीला कसून चौकशी केली असता असं लक्षात आलं की जे फिर्यादीकडे त्याच्या मित्राने 1.5 लाख रुपये रक्कम ठेवण्यासाठी दिली होती, ती रक्कम फिर्यादीने त्या पानठेल्यामध्ये न ठेवता ती घरीच ठेवली होती, परंतु गैरसमजुतीतून त्यांनी ती रक्कम पानठेल्यामध्ये ठेवली आहे असे समजून त्या 1.5 लाख रुपये किमतीचा रकमेसह सिगारेट चोरी गेल्याचा तक्रार दिली होती. तर संपूर्ण सिगारेट चोरी गेलेल्या सिगारेटचे मुद्देमाल तसेच एकूण 1.5 लाख रुपये रक्कम फिर्यादीकडून हस्तगत करून गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आले.